दुनियाभर झालेला बा भीमाचा,
भरत भाऊ, थोडं सावकाश भाऊ, सावकाश.
दुनियाभर झालेला बा भीमाचा सत्कार रमाई आहे. दुनियाभर झालेला बा भीमाचा सत्कार रमाई आहे. प्रणय सतलजला मिळालेला हा पुरस्कार रमाई आहे. दिल्लीचा लाल किल्ला बोले आनंदून राजगृहाला, दिल्लीचा लाल किल्ला बोले आनंदून राजगृहाला, संविधानाच्या शिल्पकाराची शिल्पकार रमाई आहे.
संविधानाच्या शिल्पकाराची शिल्पकार
आवाज वाढव बाबा. अरे मुश्किलों से कह दो, मुश्किलों से कह दो, उलझा ना करे हमसे. मुश्किलों से कह दो, उलझा ना करे हमसे. वकील हूं, हर हालात में जीतने का हुनर रखता हूं, सतलज बोलता है. और मैं क्या बोलती हूं? संविधान की बदौलत चल रहा है भारत, संविधान की बदौलत चल रहा है भारत, एहसानों पर भीम जी के पल रहा है भारत. इस बहुजनों को आरक्षण देकर भी प्रकाश, इस बहुजनों को आरक्षण देकर भी प्रकाश भीम जी के नाम से जल रहा है भारत,
भीमजी के नाम से जल रहा है.
जल रहा है भारत, शिळी पाकी जरी त्याच्या ताटात होती, शिळी पाकी जरी त्याच्या ताटात होती, राहणी मान मात्र थाटामाटात होती. राहणीमान मात्र थाटामाटात होती. भारत नव्हे तर अख्खे विश्व हलवले, भारत नव्हे तर अख्खं विश्व हलवले. अशी ताकद फक्त माझ्या भीमाच्या एका बोटात होती,
अशी ताकद फक्त माझ्या भीमाच्या एका बोटात होते.
एका बोटात होती.
अब सेना समता सैनिक के लिए कुछ किधर किधर, अच्छा इधर भैया तो इधर है ना। आज को छोड़ो, आज को छोड़ो, अपना अपना अच्छा कल है, कल तो आएगा यार, और कल आप ही लोग लाओगे, क्योंकि अभी निर्भर तो आप ही है, आप पर हमारा विश्वास भरोसा है, आप ही करोगे कुछ ना कुछ। बाकी के लोगों ने तो अपनी दुकान सजा के बैठ गए, वो हम नहीं करेंगे, आप नहीं करेंगे, आप करोगे ये क्या कि आज को छोड़ो, आने वाला अपना अच्छा कल है, क्योंकि बदन में इनके बाबा साहब का बल है। ये अरे गहरे का क्या करेंगे हमको, ये अरे गहरे क्या डराएंगे हमको, हमारे लिए तो आर्मी से भी मजबूत सैनिक दल है।
हमारे लिए आर्मी से भी मजबूत समता सैनिक दल है।
और नुसता का करतो हात वर वर, नुसता का करतो हात वर वर, कान पिळीन तुझा लाजलास जर, नुसता का करतो हात वर वर, कान पिळीन तुझा लाजलास जर, आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर, आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर रे। अरे येता जाता पहिला जय भीम कर वेडा जय भीम, येता जाता पहिला जय भीम कर वेडा जय भीम, येता जाता पहिला जय भीम कर वेडा जय भीम, अरे येता जाता जय भीम कर वेडा जय भीम, अरे नुसता का करतो हात वर वर, कान पिळीन तुझा लाजलास जर, आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर, आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर। येता जाता पहिला जय भीम कर वेडा जय भीम, ओ ओ येता जाता पहिला जय भीम कर वेडा जय भीम। माझ्या भीमाच्या नावाचं ओ माझ्या भीमाच्या नावाचं, ओ माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमा. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमा. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमा. कुंकू लाविला रमान,
कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान. माझ्या भीमाच्या नावाचं.
काकेत पोरग हातात झाड, डोईवर शेणाची पाटी. काकेत पोरग हातात झाड, डोईवर शेणाची पाटी. कपडा न लत्ता खरकटा भत्ता, फजिती व्हायची मोठी. पण आज मया भीमान, बाई माया भीमान, अन भीमान बाई सोन्यान भरली.
बाई माया भीमान, भीमान बाई सोन्यान भरली. बाई माया भीमान,
चौबाजुनी दिसे दुरुनी, चौबाजुनी दिसे दुरुनी, डोंगर आणि झाडी. चौबाजुनी दिसे दुरुनी, चौबाजुनी दिसे दुरुनी, डोंगर आणि झाडी. माझ माहेर माहेर भीमाची भीम. असे मधुर मंजुळवाणी, ऐका रमाईची कहाणी.
वागे घरात नेमान हो, वागे घरात मेमान, वागे घरात मेमान, कुंकू लावील रमान. माझे मुलासमान काय माझा मुलगाच आहे आणि आज त्याचं खूप नाव होत आहे, मला खूप खुशी वाटत आहे. तो शेर म्हणतो, तो गाणं लिहितो. आता त्याचं मी गाणं गाणार आहे तुमच्यासमोर. इतकं सुरेख गाणं लिहिलेलं आहे त्यांनी, ते गाणं मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी त्याचे जे मामा होते माझे मिस्टर, त्यांनी ह्या चाली बसवल्या गाण्याच्या. सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमाच्या नावाचं, चौबाजूने जे मी आता गायलं, नुसता का करतो हात बरोबर, असंख्य चाली त्यांनी बनवल्या. आणि माझ्या मुलानं मला 200 रुपये देऊन पुरस्कृत केलं. म्हणजे सतलज यांनी मला प्रणयने 200 रुपये देऊन पुरस्कृत केलं. आभार मानते. सांगायचं आहे, रमा उपवाशी रागिली, दीन दलितांची माऊली. रमाई दिवसभर शेण जमा करायला जायच्या, परळ ते माटुंगा, माटुंगा ते वरळी, अशा अशा ठिकाणाहून त्या शेण जमा करून आणायच्या, त्याच्या गौऱ्या थापायच्या आणि त्या गौऱ्या पैशा पैशाला विकून तो पैसा बाबासाहेबांच्या शिक्षणाला लावायचा. रमाईला पैशाचा हिशोब येत नसे तेव्हा बाबासाहेब म्हणायचे, तू खडे वेचून आण. त्या खडे वेचून आणतात, 5 खडे इथे, 5 खडे इथे, 5 खडे इथे, असे ते वाटे लावतात त्या खड्यांचे. रमा बघ, हा एक खडा, एक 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 म्हणजे एक पैसा, हा एक खडा आहे अर्धा पैसा, हा एक खडा आहे 2 पैसे. असे ते हिशोब त्यांना शिकवायचे रमाईला. आणि मग त्यांना हे हिशोब येऊ लागला. हिशोब येऊ लागल्यानंतर मग त्या पण हुशार झाल्या, वाचायला यायला लागलं, पत्र लिहायला लागल्या आणि आपल्या कष्टाचे, आपले शेण विकून आणलेले 14 रुपये बाबासाहेबांच्या शिक्षणाला पाठवतात. आणि म्हणून सांगायचंय काय, नाही केली आशा सोन्याची, तरी चिंता सदा धनाची, करी पतीचा सन्मान, ओ करी पतीचा सन्मान, करी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. छोटा सैनिक दल पैसे असे आणून दिले कसे, क्या बात. आभार तुमचंही आभार मानते. हो, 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 क्या बात है, वा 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 वा. रमा उपवाशी राहिली, दीन दलितांची माऊली, नाव कमविलं श्रमान, नाव कमविलं श्रमान. हे छोटे बघा, सैनिक दल बघा, छोटे हे बाया माणसं काय करतात बाई, एक बी बाईचे पैसे नाही आले मला. जय भीम. थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा. तुम्ही 1500 रुपये घेतले का सरकाराकडून? घेतले का? नाही म्हणायचं नाही बरं का, तुम्हाला बाबासाहेबांची शपथ आहे. तुम्ही सगळ्या बायांनी 1500-1500 रुपये घेतले ग, घेतले की नाही बोला? आणि ज्यांनी नाही घेतले त्यांनी हात वर करा. ये बात है. पण तुमच्या नवऱ्याची कमाई असेल ना, मग मला पण थोडीशी द्यावी ना, मग मलाही थोडं बरं वाटेल की माझ्या महिला मंडळाकडून बी पुष्कळ सारे पैसे आले बाई आणि चांगलं ऐकतात. अहो मी 72 किंवा 71 मध्ये आले होते इथे आणि पाटणकर बरोबर कार्यक्रम झाला होता माझा इथे. मला वाटतं मी दोनदा आली आहे. एक कवाडे गायक कवाडे पण होते त्यावेळेला पण आलेली, आणि मग प्रकाशही गायला निघाल्यानंतर मी त्यांच्याबरोबरही आली होती. त्याच्यानंतर मी आत्ता आली, मला तुम्ही आत्ता आठवण, ते पण प्रणयने केलं हे सगळं विचारायला प्रणयला श्रेय जात आहे माझं, की त्याने मला आणून ह्यांच्याशी भेटवलं आणि प्रोग्राम द्यायला लावला. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, प्रणयसाठी. ये बात है, नाही तर सुषमा देवीला अन्न साधं नाहीये. सांगायचं रमा उपवाशी रागिली. थांबा रे बारे बाबा, काय म्हटलं आपण नाव? माझी भगिनी चंद्रकलाबाई भोतमांगे यांनी 200 रुपये देऊन पुरस्कृत केलं. बघा बरं, असं म्हटलं तर मला वाटतं की माझा पैलू जरा भारी पडतोय, बायांनी दिल्यानंतर पैलू भारी पडतो माझा, असं मला वाटतं. पण बिचारे माझे भावंडच मला पैसे देतात आणि माझ्या बायका पैसे देत नाहीत, तर असं का तुझ्या भाव नका करू. तेव्हा सांगायचं आहे, माझी भगिनी खोब्रागडे मिस यांनी 100 रुपये दिले, धन्यवाद. अरे छोटा समता सैनिक दलवाला आला रे बाबा. हा या बात है, क्या बात है, ये बात है ना. रमा उपवाशी रागिली दीन दलितांची माऊली. 72 किंवा 71 साली त्याच्यानंतर मला इकडे बोलवलं नाही म्हणून थोडी खंत वाटती. एक शेर आहे, तू मेरी जान, मेरा दिल मेरी जान है, कैसे कह दूं कि तेरी चाहत ने बर्बाद किया, इससे ज्यादा मैं क्या दूं अपनी मोहब्बत का सबूत, तू हमें भूल गया, हमने तुझे याद किया. रमा उपवाशी राहिली, दीन दलितांची माऊली. नाव कमविल, नाव कमविल, नाव कमविल श्रमान. ओ, अरे बाबू किती पैसे दिले मा. छोटा सैनिक दल, जय भीम, जय संविधान. रमा उपवाशी राहिली या दीन दलितांची माऊली. नाव कमविल श्रमान, नाव कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. कुंकू लाविल रमान. कुंकू लाविल रमान. कुंकू लाविल रमान. जय भीम. माझ्या भीमाच्या नावाचं, हे माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
अहो अहो माझ्या, अरे माझी नात आली, माझी नात. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संविधानजी कीर्ती यांची मुलगी म्हणजे माझी नात, तिला मला बरेचसे रुपये दिले, मी तिचे आभार मानते. तसेच माझ्या बहिणी आता देऊ लागले बाई, बरं वाटायला लागलं. मुंबईचा खर्च आहे.
काय की बाई, मी काही सरकारचे पैसे घेत नाही की बाई, तुम्ही सगळ्यांना घेतले, 2100 रुपये घेतले, मग 1500 रुपये येऊ लागले, मग न जाणे किती किती आले माहित नाही, कारण आपल्याला माहीतच नाही, आपण घेतच नाही. फक्त आपण बाबासाहेबांना चतकोर दिलेली तीच खाते आणि तुमच्या समोर येऊन गाते. सांगायचं आहे, काल नंदा अशी माई, काल नंदा, काल नंदा अशी माई, झाली 9 कोटीची आई, झाली वा वा. दिवा गेली प्रेमान, दिवा गेली प्रेमान, अहो दिवा गेली प्रेमान, कुंकू लाविला रमा, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमा, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमा, कुंकू कुंकू लाविला रमा, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमा, कुंकू लाविला रमा, कुंकू लाविला रमा, कुंकू लाविला रमा, कुंकू लाविला रमा. सुंदर असं गीत.